नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आपण नवनाथ भक्ती सार अध्याय या ग्रंथामधले एक ते चाळीस अध्याय हे कुठले अध्याय काय कारणासाठी आपण उपयोगात आणू शकतो, या एक ते चाळीस अध्यायांमध्ये एक असं एक अशी ताकद आहे जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या समस्या यांचं निवारण करण्यासाठी त्या त्या अध्यायामध्ये तसे गुण आहेत, तसे फलित आहेत. तर हे एक ते चाळीस अध्यायामध्ये माऊली हो नवनाथांच्या सर्व अवतार लीला दिलेल्या आहेत. पण त्या अवतार लीलांसोबतच तो अध्याय जेव्हा संपतो तर आपण चाळीसाव्या अध्यायामध्ये बघाल एक ते चाळीस अध्यायांचे प्रत्येक अध्यायाची फलश्रुती दिलेली आहे. तर माऊली हो, आज आपण ह्या शृंखलेला सुरुवात करत आहोत. आपण ह्या चाळीस अध्यायांचं रोज एका अध्यायाविषयी जाणून घेणार आहोत. पहिल्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथांचं <clears throat> प्रकट झाले मच्छिंद्रनाथ प्रकट झालेले आहेत. नवनाथांच्या प्रकट होण्याचं कारण दिलेलं आहे. आणि ह्या अध्यायाच्या पठणाने, नियमित पठणाने एखाद्याला बाहेरची बाधा झालेली असेल, अंगरोग काही झाला असेल तर त्याचं निवारण होतं असं खुद्द ग्रंथामध्येच दिलेलं आहे. चाळीसाव्या अध्यायामध्ये तुम्ही बघू शकता. तर करायचं आहे माऊली हो असं की जेव्हा पण तुम्ही एखाद्या कार्यासाठी हे अध्याय सुरू करतात तर हे अध्याय सुरू करताना किमान पंचेचाळीस दिवसांचा असा क्रम ठेवायचा ज्यामध्ये तुमचा रोज एक अध्याय वाचताना खंड नाही पडला पाहिजे, अध्याय वाचताना जागा बदलायची नाही आहे आणि अध्याय वाचत असताना तुमची वेळही बदलायची नाही आहे, रोज एकच वेळ ठेवावी. अशा क्रमाने किमान पंचेचाळीस दिवसाचा तुम्हाला पंचेचाळीस दिवसामध्ये अनुभव येईल. आणि जर खूपच बिकट परिस्थिती असेल तर तो तो अध्याय तुम्ही सहा महिने तरी किमान रोज एकदा वाचला पाहिजे. सहा महिन्याचे अध्याय जेव्हा तुम्ही कराल तेव्हा स्थान स्थानबद्धता म्हणजे एकाच जागी वाचला पाहिजे, त्याला त्या नियमामध्ये सूट आहे, वेळेची पण सूट आहे, फक्त खंड झाला नाही पाहिजे याची काळजी घ्यावी. खंडामध्ये तुम्हाला नैसर्गिक कारणांमुळे, काही नैसर्गिक कारणांमुळे जर खंड झाला, जसं सूतक वगैरे आलं, वृद्धी आली किंवा काही अचानक मोठं आजारपण आलं, त्या कारणामुळे जर खंड पडला तर तो ग्राह्य धरला जातो, त्याला दोष लागत नाही. तर जेव्हा तुम्ही सहा महिन्याचं करत असाल त्या दरम्यान असं चालेल, पण पंचेचाळीस दिवसामध्ये अशा काही कारणांमुळे जर खंड झाला तर पुन्हा पहिल्या दिवसापासून सुरू करावे. तर अशी ही शृंखला आपण रोज एका अध्यायाविषयी माहिती घेणार आहोत माऊली. आजचा पहिल्या अध्यायाचं तुम्हाला सांगितलं आहे, इथून पुढे आपण एक एका अध्यायाविषयी जाणून घेणार आहोत. नमो आदेश, जय श्रीराम.